आषाढी वारीसाठी संत श्री तुकाराम महाराजांच्या पालखीनं आज टाळ मृदुंगांच्या गजरात देहूतून पंढरपूरकडे प्रस्थान केलं. तुकोबांच्या पादुकांचं पूजन झाल्यानंतर तुकोबा माऊलींच्या गजरात पालखी मंदिरातून बाहेर निघाली. आज पालखी देहूतच इनामदार वाड्यात मुक्कामी असेल. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी उद्या अलंकापुरीतून पंढरीच्या दिशेनं प्रस्थान करणार आहे. त्यासाठी हजारो वारकरी आळंदीमध्ये दाखल झालेत. उद्या पालखीचा मुक्काम आजोळघरी म्हणजे जुन्या गांधीवाड्यातच असेल. त्यानंतर रविवारी ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबारायांची पालखी पुण्यामध्ये दाखल होईल. श्री संत एकनाथ महाराजांच्या पालखीनंही पैठण इथून भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे आज प्रस्थान केलं. एकनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचं हे चारशे पंचवीसावं वर्ष आहे. या पालखीचा तिसरा मान असतो. मराठवाड्यात वारकऱ्यांच्या सुमारे नव्वद दिंड्या या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. तत्पूर्वी गोदावरी तीरावर प्रस्थान सोहळा रंगला होता. त्यानंतर टाळ मृदुंगाच्या गजरात भानुदास एकनाथ असा जयघोष करत पालखीनं प्रस्थान केलं.